Teja ने भरवला वैदेहीला प्रेमाचा घास. Teja जिंकू शकेल का वैदेहीचं मन? तुझ्यासाठी तुझ्यासंग या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. एकीकडे Teja आणि वैदेहीचं लग्न तर झालंय, पण वैदेहीच्या मनात अजून सुद्धा Tejaबद्दल राग आहे, तिरस्कार आहे आणि या सगळ्यातच Tejaचे सगळे प्रयत्न सुरू आहेत वैदेहीचं मन जिंकण्यासाठी. जिथे येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे आणि आपल्याला बघायला मिळतंय की Teja पुन्हा एकदा एक नवीन प्रयत्न करताना दिसतोय. मालिकेत बघायला मिळणार आहे की Teja वैदेहीच्या जागी स्वतः जेवण बनवायला सुरुवात करतो. Teja सगळं जेवण बनवतो आणि घरातल्या सगळ्यांना सांगतो की जेवण तयार आहे, आपण सगळे एकत्रच जेवायला बसू. सगळ्यांना जेवण सर्व सुद्धा करतो. त्यानंतर वैदेहीला सुद्धा जेवण सर्व करतो. वैदेही Tejaला म्हणते की तू हे सगळं मुद्दामून करतोयस ना? Teja म्हणतो हो, आणि तिला स्वतःच्या हाताने प्रेमाने घास भरवतो आणि म्हणतो की माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे आणि त्यामुळेच मी हे सगळं करतोय. वैदेही Tejaकडे कटाक्ष आणि रागाच्या नजरेने बघते. तर सध्या तरी Tejaचे प्रयत्न सुरू आहेत. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की Tejaच्या प्रेमाच्या जाळ्यात वैदेही कधी फसणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.